साईबाबा योगदान ट्रस्ट कल्याण व एफ पी इंडिया फ्री मेडिकल चेकअप कॅम्प येथे आयोजित दिनांक पंचवीस रोजी श्री साईबाबा मंदिरं आयोजित करण्यात आले यावेळी साईबाबा योगदान ट्रस्टचे अध्यक्ष किसन वायकर सचिव दास जाधव खजिनदार नागपाल यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले दरवर्षी श्री साईबाबा योगदान ट्रस्टच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम आणि शिबिरे राबविण्यात येतात यावर्षी आरोग्य शिबिर मोफत पंप स्मिअर तपासणी प्रेग्नेन्सी व स्तन वंद्यत्व चिकित्सा तपासणी मधुमेह हायप्रेडेशन लठ्ठपणा सल्ला व चिकित्सा शुगर लेवल आणि हिमोग्लोबिन तपासणी रक्तदाब आणि वजन तपासणी दंत तपासणी फिजिओथेरपी सल्ला स्किन व हेअर सल्ला अशा अनेक तपासण्या यावेळी मोफत शस्त्रक्रिया यांचे आयोजन करण्यात आले यावेळी डॉक्टर पूनम बडगुजर डॉक्टर रश्मी आर दास डॉक्टर अस्मिता नारायणकर डॉक्टर प्रणिता कोकणे अशा तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तपासण्या करण्यात आल्या आणि मोफत औषधेही पुरवण्यात आले यावेळी अध्यक्ष किसन वायकर सचिव श्रीदास जाधव खजिंदा नागपाल सर्व विश्वस्त व साई मंदिर कार्यकर्ते व योगीधाम परिसरातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमात सुरेश शेवाने यांचे विशेष सहकार्य लाभले यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला साईबाबा योगीधाम ट्रस्टच्या तर्फे मल्टी मेडिकल कॅम्प इथे ठेवलेला आहे त्या कॅम्पमध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ डेंटिस्ट रोग तज्ज्ञ अनेक प्रकारचे सगळे डॉक्टर्स इथे अवेलेबल केलेले आहेत आपल्या योगधामधील लोकांना सुविधा मिळण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी इथे आपण करतो दरवर्षी योगीधाम साईबाबा योगीधाम ट्रस्टतर्फे वेगवेगळ्या योगी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जातं वेगवेगळ्या रोगावरचे पेशंट्स इथे आणले जातात आणि त्याचा लाभ लोकांना ला देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो रक्तदान शिबीर पण मोठ्या प्रमाणात होतं मागच्या टायमात रक्तदान शिबीर घेतलं जवळजवळ शहाऐंशी सत्याऐंशी लोकांनी इथे रक्तदान केलेलं त्याचा परिणाम असा होतो की ते जे कार्ड मिळतात कामाला त्याच्या इथल्या लोकांना मदत होते साथ आतापर्यंत सहा ला, ते सात जणांच्या लोकांचे जीव आम्ही त्या रक्तदान करून आणि रक्ताच्या पिशव्या परत मिळून आम्ही त्यांचे जीव वाचवलेले अशा प्रकारे संपूर्ण काम आमचे योगीदान ट्रस्टचे सगळे सभासद कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून तिथे एकत्र येऊन सगळं काम करत असतात वेगवेगळ्या पद्धतीचे आरोग्य शिबिर ते वर्षभर चालू असतात रक्तदान शिबिर असतं मुलं महिलांसाठी कार्यक्रम होत असतात भंडारा मोठ्या प्रमाणात येत असतो मॅरेथॉन मोठ्या प्रमाणात योगीधाममध्ये आम्ही घेतो आणि ह्या सगळ्या गोष्टी साईबाबा योगीधाम ट्रस्ट एका दिलाने या योगधानमधील लोकांच्या सेवेसाठी आम्ही सगळे तत्परतेने करत असतो आम्ही फक्त भक्ती मार्गानेच जात नाही ते बाबांनीच हे शिकवलेलं की जे बीनदित आहेत जे रोगी आहेत त्यांचीही सेवा बाबांनी केलेली आहे त्या पद्धतीने आम्ही आमचा मार्गक्रम त्यांच्याकडे बघून सत्ता मालिक एक या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांची सेवा करण्यासाठी हा कार्यक्रम सतत राबवत असतो आरोग्य शिबिरामध्ये नुसतं चेकत नाही तर आम्ही मोफत औषधं देण्याचा प्रयत्न करतो त्यासाठी वेगवेगळ्या संस्था आम्हाला मदत करत असतात त्यांना माहिती आहे की इथे प्रत्येक गोष्ट जी होते ती चांगल्या प्रकारे होते आणि त्यांना लोकांचा पण रिस्पॉन्स चांगला मिळत असतो आता तुम्ही बघता इथे किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे अजूनही लोक दिवसभर येत राहतील त्यांचे कॉन्टॅक्ट चालू आहेत आणि त्या लोकांना मोठ मोफत औषधं पण पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो नुसतं इथे नाही तर आम्ही आदिवासी पाड्यामध्ये पण जाऊन भंडाऱ्यामध्ये जे काय राहतं ते आम्ही अन्नधान्य पण पुरवतो कपडे पुरवतो आणि औषधही जे मिळत असतात आम्हाला ते आम्ही तिकडे भंडाऱ्याच्या टायमाला जाऊन लोकांना तिथे आदिवासी पाड्यामध्ये जाऊन वाटत असतो कोरोना काळामध्ये एवढं संपूर्ण बंद असताना पण आम्ही आरोग्य शिबिरं इथे घेतलेली आहेत आणि त्यालाही मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे आम्ही अन्नधान्य कोरोना काळामध्ये वाटलेले आहेत औषधे पण वाटलेले आहेत अशा प्रकारे विविध पद्धतीने आम्ही सगळ्या प्रकारचे कामं आम्ही इथे या साईबाबा योगीधान ट्रस्टच्या वतीने करत असतो मैंने हमेशा देखा है यहाँ योगीधाम साई बाबा ट्रस्ट में कुछ ना कुछ समाज के उत्थान के लिए एडुकेशनल हो में मेडिकल फील्ड में हो यहाँ पे कार्य होते ही रहता है और आज आज इन्होंने एकदम अलग ही ढंग का मेडिकल कैंप लगाया है जिसमें फिजियोथेरापी है जिसमें सीमियर टेस्ट है जरा ध्यान दीजिए पैपसीमियर टेस्ट अगर कोई बाहर करे तो उसका आठ सौ रुपया चार्ज लगता है यहाँ पर टोटली फ्री ऑफ चार्ज है गायनाकोलॉजिकल टेस्ट है फिजियोथेरापी है है, है, डेंटल चेकअप चेकअप का है और ये सब किया है योगी धाम साई बाबा ट्रस्ट की तरफ से मैं बाबा से प्रार्थना करूंगा कि ये हमारे साथियों को भगवान हमेशा तंदुरुस्त और मजबूत रखे कि ऐसी सेवाएं समाज की सेवाएं होती रहे बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद महादेव साहब मैं आपका भी स्वागत करता हूँ या परिसरामध्ये साईबाबा योगीराम ट्रस्ट आहे या ट्रस्टच्या अंतर्गत इथे विविध प्रकारचे सामाजिक व आरोग्यविषयक उपक्रम राबवले जातात आणि त्या आरोग्यविषयक उपक्रमामध्ये आज जो त्यांनी आरोग्यविषयक कॅम्प लावलेला आहे त्याचा ला आम्ही लाभ घेत आहे आणि त्यामुळे ते वेळोवेळी उपक्रम राबवतात त्यावेळी वेळोवेळी आम्ही याचा फायदा घेत असतो त्यातून ते मोफत औषधं मी किंवा इतर जे काय आरोग्यविषयक लागणारं साहित्य याला मोफत देत असतात त्यामुळे जी योगीदान ट्रस्टी आहे त्या ट्रस्टचा मी गुन्हे आहे एवढंच इथे व्यक्त करतो मिर रिपोर्ट इंडियन टी व्ही न्यूज